सातपूर श्रमिक नगर परिसरातील सातमाऊली चौकात आयशर माल वाहतूक वाहनाच्या धडकेत एका पायी जात असलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी साधारण सव्वा दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. प्रताप तापीराम पाटील, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार सातमाऊली चौक, श्रमिक नगर, सातपूर हे सातमाऊली चौक परिसरात पायी जात असताना आयशर ट्रक क्रमांक एम एच पंधरा जी व्ही एकसष्ट पस्तीस याने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्याला तसेच हातपायांना गंभीर दुखापत झाली. जखमी अवस्थेत त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली असून आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान सातपूर औद्योगिक वसाहतीतील अशोकनगर रोड आणि सातमाऊली चौक हा अपघातप्रवण भाग बनला असून अवजड वाहनांची वर्दळ, अरुंद रस्ता, अपुरा प्रकाश आणि विस्कळीत वाहतूक व्यवस्थेमुळे येथे वारंवार अपघात होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.